मतदारांनी खास करून आमच्यावरती एक विशेष प्रेम केलं. या सोसाट्या मतदारसंघातनं, ग्रामपंचायतमधनं व्यापारी बांधवांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य करून बिनविरोध केलं. आम्हाला तोलार मतदारसंघातून पण आणि सर्व या तालुक्यातली जी जनता आहे या जनतेमध्ये जे एक मेसेज गेलेला होता की विधानसभेला थोडे काही जे काही कारण असतील तो पराभव झालेला आहे, त्याच्यामधून राजूभाऊला आपण ताकद देणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी आपला जो विकास थांबल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय ते चित्र बदलण्याच्या दृष्टिकोनातून सर्व जनता जनार्दनांनी हे दिलेले आशीर्वाद आहे.
भाऊ, खरं तर ह्या निवडणुकीमध्ये पूर्ण प्रतिष्ठा ही पणाला लागली होती. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं होतं. काय भावना आहेत?
ह्याच्यामध्ये मी कधीही माझी प्रतिष्ठा पणाला लागली म्हणणार नाही किंवा अस्तित्वाची लढाई म्हणणार नाही. हे माझ्या बार्शी तालुक्यातील जनतेची जी मला सेवा करायची, आता काही काही विधानसभेला मुद्दे निघाले की काय कशा करता काय झालं, परंतु मी जनतेला प्रत्येक वेळेस नगरपालिकेला सुद्धा शब्द दिला, बाजार समितीलाही शब्द दिला, आजही देतो उद्याही. भले एखादा कुठला अस्तित्व किंवा प्रतिष्ठेचा विषय 10 पाऊल मागे घ्यायची वेळ आली तरी चालेल, परंतु या बार्शी तालुक्याचा विकास कधी थांबणार नाही. तो विकास करण्याकरता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब दादांच्या मदतीनं, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं जातं.
एक मिनिट भाऊ.
भाऊ, आजचा निकाल एक हाती झालेला आहे, तर 21 तारखेचा निकाल काय असेल, काय सांगाल?
निश्चितपणानं तोही निकाल अत्यंत या बार्शीकरांना आनंद देणारा निकाल असेल, कारण मी मगाशी सांगितलं की जो विकास थांबलेला आहे या तालुक्यातील जनतेला विकासाची फार मोठी अपेक्षा आहे आणि तो विकास कोणाच्या माध्यमातून पूर्ण होतोय संपूर्ण जनतेला पूर्ण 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 माहिती असून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी केंद्र सरकार आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, दादा सगळेजण या ठिकाणी तिन्ही नेते या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आणि विशेष करून या ठिकाणी या सगळ्या गोष्टी घडत असताना माझे सहकारी जीवाभावाचे मित्र जयाभाऊ गोरे, मी थोडं थांबलो होतो, परंतु त्यांनी या ठिकाणी येऊन या बार्शी तालुक्यामध्ये जी भावना व्यक्त केली माझ्याबद्दल आणि मला एक आधार द्यायचं एका मित्राला काम केलं, त्या माझ्या जयाभाऊचं मी विशेष करून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
राजाभाऊ, तुम्ही आगे बढ़ो. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राजाभाऊ राऊत तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
निश्चितपणानं या ठिकाणी जो बार्शी तालुक्याचा विकास थांबल्याची भावना माझ्या तालुक्यातील जनतेच्या मनामध्ये निर्माण झाली होती, त्या दृष्टिकोनातून ही बाजार समितीची निवडणूक होत असताना तसं पाहायला गेलं तरी सहकारातली आमची अत्यंत कठीण परीक्षा होती आणि सहकारामध्ये यशस्वी होणं इतकं सोपं नाही. परंतु या ठिकाणी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस साहेबांनी या ठिकाणी विशेष लक्ष बार्शीवरती दिलं. शिंदे साहेब असतील, दादा असतील आणि खास करून जयाभाऊ गोरे यांनी विशेष या बार्शीमध्ये लक्ष घालून जे आमची काही विधानसभेला जे काही पराभव झालेला होता त्यामुळे जी थोडं सर्व कार्यकर्त्यांची जनतेची थोडी मानसिकता थोडी शांत झाली होती, त्याला प्रेरणा देण्याचं त्यांनी काम केलं आणि जनतेने या ठिकाणी आशीर्वाद देत असताना या बार्शी तालुक्याचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून सर्वांनी आशीर्वाद दिलेले आहे आणि निश्चितपणानं भविष्यकाळामध्ये या तालुक्याचा विकास करण्याकरता अहोरात्र या ठिकाणी कष्ट घेतोयच आणि आणखीनही जास्त कष्ट घेऊन जो थांबलेला विकास आहे तो पुन्हा नव्या जोमानं आम्ही सुरू करू.
विरोधकांना एकही जागा मिळाली नाही, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
नाही, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. मी कुठलीही माझी एखादी चूक माझ्या बार्शी तालुक्यावरती संकट येऊ नये याकरता मी दक्षता घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे मला विरोधकाबद्दल काही बोलायचं नाही.
नगरपालिकेचा निकाल देखील जवळ आला, त्यावर काय सांगाल अशा पद्धतीने?
नगरपालिका सुद्धा अत्यंत सकारात्मक असा निर्णय या ठिकाणी नगरपालिकेचा पण लागला.
18 पैकी 18 जागांवर विजय मिळवलेला आहे. माजी आमदार राजेंद्र राऊत.
बार्शी सोलापूर.
भारतीय जनता पार्टीचा.
बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीवर माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या गटाने 18 पैकी 18 जागांवर विजय हा मिळवलेला आहे. माजी आमदार राजेंद्र राऊत आहे. भाऊ, काय सांगाल, आज अश्रू अनावर झालेले आहेत.
मुळातच या ठिकाणी या तालुक्याची गेली 30 वर्ष अखंडपणानं सेवा करत असताना अत्यंत या जनतेने प्रेम केलेलं आहे, आमच्या हातातल्या फोडासारखं आम्हाला जपलेलं आहे. आता थोडाफार कुठंतरी 2-3 हजाराचा वगैरे असा फरक पडतो, त्यामुळे काही ठिकाणी आम्हाला थांबावं लागतं, परंतु विजयापासून थांबावं लागलं पूर्वीही, परंतु आम्ही जिंकलो आणि हारलो तरी कधीही जनतेची सेवा करण्यास थांबलो नाही. भविष्यातही अशीच वाटचाल आमची यापुढेही राहणार आहे. मी किंवा सर्व आमचे सहकारी नेते कार्यकर्ते सगळेजण या जनतेच्या सेवेसाठी तत्पर असेल.
भाऊ, खरं तर विधानसभेमध्ये थोडक्यात आपला पराभव झाला होता, आता कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय.
तोही पराभव काही वेगळी कारणं होती, परंतु कुठल्याही भविष्यकाळामध्ये सुद्धा आमच्याकडनं ज्या काही चुका झाल्या असतील पूर्वी त्या दुरुस्त करूनच पुढं जाण्याचं आम्ही निश्चय केलेला आहे. इथून पुढं आम्ही कुठल्याही बाबतीमध्ये चुका करणार नाही किंवा ज्या झाल्या असतील कोणाकडनं त्याच्यामध्ये आणखीनही सुधारणा करून या तालुक्याचं हित, तालुक्याचा विकास हेच आमचं ध्येय असतं.
विरोधी गटाला 18 पैकी एकही जागा मिळवता आली नाही, याबद्दल काय?
नाही, आता मी सांगितलं की कुठलीही एक चूक 1 लाख कुटुंबावरती या ठिकाणी अडचण निर्माण करते, विकास थांबतोय. त्यामुळं मी पाठीमागेही सांगितलेलं आहे की 10 पाऊल मागे घ्यायची वेळ आली तर चालेल, परंतु कुठल्याही एखाद्या चुकीमुळं हा विकास थांबता कामा नये ही आम्ही या ठिकाणी एक मनाशी गाठ बांधली.
नक्कीच हे होते बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत आणि आता या ठिकाणी बार्शीमध्ये जल्लोषाला सुरुवात झाली. कॅमेरामॅन नागेश राशीनकरसह अभिषेक.
राजभाऊ राऊत तुम आगे बढ़ो,
धन्यवाद.